नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, मी आता माळशिरस तालुक्यातल्या तांदुळवाडी या गावातील विजय पवार या शेतकऱ्याच्या ऊसाच्या शेतामध्ये उभा आहे. खरं तर आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऊस शेती केली जाते, परंतु या ऊस शेतीला सगळ्यात मोठी जर काय अडचण असेल तर ती तणाची आहे. आणि मग बाजारात आता अनेक पद्धतीची तणनाशकं उपलब्ध असताना नेमकं या शेतकऱ्यानं स्वाल कंपनीचं त्रिशूक नावाचंच तणनाशक का वापरलं, त्याचा त्याला काय पद्धतीचा फायदा झाला आणि ही ऊसाची शेती तणमुक्त करत असताना हे त्रिशूक आपला साथीदार, आपला सोबती कसं होऊ शकतं, हे करत आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत या संपूर्ण ऊस क्षेत्राचे शेतकरी विजय जे आहेत, त्यासोबत कंपनीचे प्रतिनिधी देखील आहेत. आपण या संपूर्ण व्हिडिओमध्ये नेमकं हे तणनाशक काय पद्धतीचं काम करतं, लव्हाळ्यासहित याची बाकीची सगळी जी काही तण आहे ती विविध पद्धतीची ती तण याने पूर्ण जळतायत का आणि कशा पद्धतीनं काम करायचं, कुठल्या मात्रेनं फवारायचं, त्याचा कालावधी काय, ह्या सगळ्या डिटेल गोष्टी या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. विजयजी, महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. खरं तर पश्चिम महाराष्ट्र आहे, मोठा ऊसाचा पट्टा आहे आणि अलीकडच्या काळामध्ये मजुराची वानवा असल्यामुळं किंवा मजूर उपलब्धच होत नसल्यामुळं शेतीमधल्या तणाच्या बाबतीमध्ये तणनाशकाशिवाय शेतकऱ्याकडे दुसरा पर्याय नाही. आणि असं असताना मग तुम्ही मात्र बाजारात अनेक पद्धतीची तणनाशकं उपलब्ध असताना हे स्वाल कंपनीचं त्रिशूक तणनाशक आणलंय आणि शेतामध्ये फवारले. आता आम्ही शेतात आहे, बघतोय की जवळपास सगळं तण जळून खाक झालंय. काय सांगाल की बाजारात इतर अनेक प्रोडक्ट असताना हेच का वापरलं आणि आता त्याचा रिझल्ट कसा आहे आणि त्याच्या अगोदर इथली परिस्थिती कशी होती ती सांगा.
आता साहेब तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे शेतकऱ्याची शेती करण्याची म्हणजे इच्छाही होत चालली. ह्या बाकीचे तुम्ही म्हणता आता तणनाशक किंवा तण जी मग हे आहेत त्याच्यासाठी लेबर मिळणं अतिशय मुश् मुश्किल आहे.
हम्म. अगदी.
आणि ह्या स बऱ्याच प्रकारची ऊसामध्ये ऊसा ऊस क्षेत्रामध्ये बऱ्याच प्रकारची तणं उगवतात.
हम्म, हम्म, हम्म.
मग लवाळं, धनुरं, शेपरूड, भाज्या उगवतात वेगळ्या वेगळ्या आणि ह्या एकाच ह्यांनी तणनाशकांनी होत नाहीत.
हम्म, हम्म.
ह्याच्यासाठी शेतकरी अतिशय त्रस्त होते. म्हणजे आम्ही हे लवाळाचा प्रामुख्याने ह्यात प्रश्न होता.
हम्म.
त्याच्यानंतर आम्ही हे संग्राम कृषी केंद्र आमच्या गावामध्ये एक आहे, त्याच्यामध्ये आम्ही गेलो. लव्हाळ्याविषयी आम्हाला बाबा चांगलं तणनाशक कुठलं मिळू शकतं का, तर त्यांनी हे आम्हाला हे त्रिशूक हे शन्ना तणनाशक दिलं आणि त्याच्यामुळं आम्ही हे ह्या क्षेत्रामध्ये फवारणी केली.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर एक दहा दिवसानंतर ह्यातलं सगळं लव्हाळ, ह्याच्यामध्ये तण भरपूर होतं, म्हणजे पाऊस जास्त झाला होता आणि ह्याच्यामध्ये काय ओल जास्त असल्यामुळं खुरपणी जास्त करता आली नव्हती, मग तण वाढलं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळं आम्ही हे त्रिशूक फवारल्यानंतर एक सात ते दहा दिवसामध्ये हे पूर्ण प्लॉटमधलं जेवढ्या प्रकारचं तण होतं ते सगळं जळून खाक झालेलं आहे.
हम्म.
आता तुम्ही बघताय इथं सगळं तणाचं पूर्ण हे झालेलं, नायनाट झालेलं आहे ह्याच्यातला. आणि हे त्रिशूक हे औषध आहे, हे लव्हाळ्यासाठी अतिशय उपयोगी आहे. ह्याच्या जी खाली जी लव्हाळ्याला जी खाली गाठी येते त्या त्या पण पूर्ण नष्ट होत्यात.
हं.
हे आता आपण ह्याच्यात बघितलं तर जे कोणी बघतील त्यांना ते लक्षात येईल.
हं. हं. हं.
लव्हाळ्याची गाठ काय आपण खुरपून घेतलं तर ते खाली गाठ राहते आणि त्याच्यापासून ते वाढत राहतं, पण हे संपूर्ण नष्ट होते.
हं. हं, हं.
हे त्रिशूक हे औषध लव्हाळ्यासाठी आणि इतर सगळ्या तणांसाठी अतिशय चांगलं औषध आहे.
मला सांगा, जर शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ बघून त्यांनी जर ठरवलं की आपलं त्रिशुकच औषध वापरायचं, तर ते वापरलंय कसं, म्हणजे त्याचं प्रमाण काय, एकरी किती वापरलंय?
हे दोनशे लिटर पाण्यामध्ये साहेब हे बाराशे ग्रॅम ह्याचं प्रमाण आहे आणि हे वापरल्यानंतर जमिनीमध्ये ओल असणं अतिशय गरज आहे.
बर बर. हं.
हे ओल असल्यानंतर ह्याचे रिझल्ट खूप चांगले आहेत आणि हे ऊस ह्या क्षेत्रासाठी कुठल्याही वरायसाठी वरायटीसाठी हे तणनाशक चालतं.
हं, हं, हं. हं.
फक्त ह्याला आंतरपीक कुठलं नसावं, म्हणजे मका किंवा कुठल्या प फळभाज्या पालेभाज्या हे ह्याला चालत नाही.
हं, हं. बर,
फक्त ऊस ह्या एका कुठल्याही व्हरायटीच्या ऊसासाठी हे तणनाशक अतिशय चांगलं आहे.
अगदी खरं आहे. खरं तर याच तणनाशकाबद्दलची अजून जास्तीची माहिती आपण या क स्वालचे जे काही प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. साहेब, खरं तर अगदी मी सुरुवातीला म्हणाल तसं बाजारात अनेक पद्धतीची ही तणनाशकं त्या ठिकाणी उपलब्ध आहे ती, परंतु असं असताना देखील शेतकऱ्यानं त्या दुकानामध्ये जाऊन हे स्वालचं त्रिशुकच मागावं असं काय वैशिष्ट्य आहे ह्याच्यामध्ये, काय वेगळेपण आहे किंवा तुमचं प्रोडक्ट का वापरायचं लोकांनी?
अ, बरोबर. अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऊसाचं क्षेत्र हे खूप मोठ्या प्रमाणात आहे. एक महत्त्वाचं पीक आहे हे अ, ऊस पश्चिम महाराष्ट्रामध्ये. आणि ऊस बागायतदाराला सगळ्यात अ, भेडसावणाऱ्या महत्त्वाचा म्हणजे जो विषय आहे तो म्हणजे तण नियंत्रण.
हं.
आणि अ, बाजारात उपलब्ध आहेत काही तणनाशकं, चांगली बऱ्यापैकी आहेत, पण एक ज्याला म्हणतो आपण वन शॉट सोलू सोल्युशन तसं नाही आहे.
हं, हं, हं.
दोन तीन मिळून मारणं आणि मग नियंत्रण करणं ह्या सगळ्या गोष्टींचाही भरपूर प्रॉब्लेम असतो आणि मजुरांचा प्रश्न हा खूप मोठा प्रश्न आहे.
अच्छा. बरं.
तर स्वाल कॉर्पोरेशन लिमिटेड ह्या कंपनीने हे एक त्रिश त्रिशूक नावाचं जे तणनाशक शेतकऱ्यांच्या हातात दिलेलं आहे, हे अतिशय उपयुक्त आणि बहुगुणी बहुउपयोगी असं प्रभावी तणनाशक आहे.
बरं.
कारण ह्याच्यामध्ये तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे one shot solution.
हं. Yes.
One shot solution म्हणजे ऊसामध्ये गवतवर्गीय आणि रुंदपर्णीय हे दोन्ही प्रकारचे तण तण तणं असतात. ह्या तणांचं नियंत्रण अतिशय कठीण होऊन जातं आणि हे एक त्रिशूक असं एकमेव आहे की जे सर्व प्रकारच्या तणांवर नियंत्रण करतं, गवतवर्गीय आणि रुंदपर्णीय जे साहेबांनी मगाशी सांगितलं, तर ह्या सगळ्या तणांवर एकाच वेळेस नियंत्रण मिळतं एकाच तणनाशकामुळे.
हं. अच्छा. हं, हं, हं. बरं.
दुसरं महत्त्वाची गोष्ट अशी आहे की लाँग ड्युरेशन, जास्त दीर्घकाळ नियंत्रण तुम्हाला त्रिशूक ह्या तणनाशकामुळे मिळतं.
बरं.
हे दुसरं महत्त्वाची गोष्ट आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सुरक्षित, सेफ, हे पिकास अतिशय सुरक्षित आहे की हे फवारल्यानंतर कुठला पिवळेपणा येत नाही किंवा कुठलाही स्कॉर्चिंग किंवा असे कुठले दुष्परिणाम नाही.
हं, हं, हं.
ह्या तीन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत.
हं, हं.
एकतर वन शॉट सोल्युशन, एकच तुमच्या हातामध्ये तणनाशक त्रिशूक आहे की जे सर्व प्रकारच्या तणांवर नियंत्रण करतं. दुसरं दीर्घकाळ नियंत्रण आणि तिसरं सुरक्षित. ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत की जे शेतकऱ्यांनी त्रिशूक वापरला पाहिजे.
हं, हं, हं.
ह्या सगळ्या गोष्टी ह्या बाकी कुठल्या तना त- तणनाशकामध्ये नाही आहेत. दुसरं महत्त्वाचं म्हणजे ह्याची विंडो जी आहे वापरायची, ही लागवडीनंतर तुम्ही तीस दिवसापासून तर पन्नासाव्या दिवसामध्ये तुमची पहिली फवारणी झाली पाहिजे याची.
बर.
आणि दुसरी जी विंडो आहे ती साठ दिवसापासून नव्वद दिवस. ह्या दोन विंडोजमध्ये शेतकरी ह्याला व्यवस्थित वापरू शकतात, कुठलेही दुष्परिणाम नाही त्याचे.
हम्म, हम्म. बर बर. हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये कुठलेही दुसरं तणनाशक वापरायचं वापरायची गरज नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे याच्यामध्ये. आणि प्रमाण जे आहे ते एकरी जे आहे बाराशे ग्रॅम प्रति एकर हे प्रमाण आहे, एकराला एवढं वापरणं आवश्यक आहे चांगल्या रिझल्टसाठी. तर अशा प्रकारे हे त्रिशूक तणनाशक हे ऊस बागायतदारांसाठी मी म्हणतो एक चांगलं वरदान आहे, जे स्वाल कॉर्पोरेशन लिमिटेडनी उपलब्ध करून दिलेलं आहे.
बर. अगदी.
तर माझी अशी विनंती आहे की प्रत्येक बागायतदारांनी, ऊस बागायतदारांनी नक्की एकदा त्रिशूक वापरून बघायला पाहिजे. सातारा, कोल्हापूर, सांगली, solapur, पुणे, नारायणगाव, मंचर ह्या सर्व भागामध्ये शेतकऱ्यांनी त्रिशूकचा अनुभव घेतलेला आहे आणि त्यांच्या पसंतीस हे उतरलेलं आहे आणि खूप चांगल्या प्रकारे आज त्रिशूकचं शेतकरी वापरतात आणि त्याचा फायदा घेतात आहे.
हम्म. आणि आमचं solapur. हं. हम्म. हम्म.
तर माझी सगळ्यांना हीच विनंती राहील की एकदा नक्कीच त्रिशूक वापरा, त्रिशूकचा अनुभव घ्या, तुम्हाला एक वेगळा आणि अतिशय चांगला अनुभव येईल त्याच्यामध्ये.
तुम्ही ह्या त्रिशूकबद्दल सांगितलंच, पण आम्हाला सॉलबद्दल माहिती पाहिजे. काय आहे तुमची सॉल कंपनी, काय आहे, कशी काम करते किंवा शेतकऱ्यांचं आणि सॉल कंपनीचं नेमकं रिलेशन कसं आहे?
स्वाल जर म्हटलं तर ही कंपनी आज ह्या कंपनीला शंभर वर्ष झालेत शेतकऱ्यांच्या सोबत.
बर.
कारण ही कंपनी अगोदर शॉवलेस नावाने होती, आज ही स्वाल नावाने आपल्यासमोर आहे.
बर.
स्टेरामिल नावाचा हा जो ऑर्गॅनिक खत आहे हे ह्या स्वालचंच आहे, शॉवलेसचा, आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा विश्वास विश्वासास पात्र ठरलेली ही कंपनी आहे.
बर. बर. हम्म.
आणि आज आप आज आम्ही भाजीपाला असू द्या किंवा द्राक्ष, डाळिंब, फळं आणि आज आम्ही ऊसामध्ये सुद्धा उतरलो आहे एक चांगलं तणनाशक घेऊन.
हम्म.
तर एक मोठी उत्पादनांची एक मोठी बास्केट आम्ही शेतकऱ्यांना प्रोव्हाइड केलेली आहे आणि त्यांना आम्ही क्रॉप सोल्युशन कर सोल्युशन देतो.
हम्म, हम्म, हम्म. बर.
आम्ही फक्त त्यांना उत्पादनं देत नाही, आम्ही त्यांना लागवडीपासून तर उत्पादन काढेपर्यंत त्यांना आम्ही सोल्युशन देतो.
बर.
त्याच्यामध्ये त्यांना आम्ही मार्गदर्शन पण करतो आणि चांगली चांगली उत्पादनं जी नवीन आधुनिक उत्पादनं आहे ती स्वालनी आता आणलेली आहे की जी जागतिक लेवलला जी उत्पादनं आज आलेली आहे ती उत्पादनं आम्ही आज बाजारात देतो आहे फा शेतकऱ्यांना. तर
खरं तर तुम्ही अतिशय एका प्रश्नामध्ये हे सगळे मुद्दे त्या ठिकाणी कव्हर केलेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हेच होतं की बरीच अशी तणं होती जी एखाद्या औषधानं जळायची, दुसऱ्यानं जळायची नाही ती, परंतु तुमचं जे काही one shot solution आहे ते अतिशय महत्त्वाचा फॉर्म्युला आहे.
one shot solution
कारण शेतकऱ्याकडे मुळात एवढा वेळ नाही आहे, कारण त्याला खूप एका वेळी अनेक कामं, अनेक व्यापं त्याच्या पाठीमागं वाढवून ठेवली असते. आणि तुमचं जर औषध एका फवारण्यामध्ये तुम्ही ज्याचं प्रमाण सांगितलं, कालावधी सांगितला, त्यामध्ये जर फवारून घेतलं आणि त्याला जर चांगल्या पद्धतीचा रिझल्ट देत असेल तर मला वाटतं त्याचा खऱ्या अर्थानं चांगला सोबती सखा हे औषध त्या ठिकाणी ठरणार आहे. आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो काही इम्पॅक्ट होणार असतो किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या की बऱ्याच वेळेला एखादं औषध एखाद्या गोष्टीला उपयोगी ठरतं आणि दुसऱ्या गोष्टीला मारक ठरतं, तर हे तसं होत नाही, हे पोषक ठरतंय त्याला.
तर तसं नाही आहे, अगदी बरोबर.
या सगळ्यात महत्त्वाच्या चांगल्या गोष्टी आहेत त्या शेतकऱ्यांना हरकत नाही की जर अशा पद्धतीचं औषध जर तुम्ही आणलं आणि त्या ठिकाणी आपल्या ऊसाच्या शेतीमध्ये जर फवारलं तर तुमची ऊसाची शेती निश्चितपणाने तणमुक्त होऊ शकते. हे औषध ज्या नवनाथ बांदल यांच्या संग्राम कृषी केंद्रातून यांनी आणलं होतं ते स्वतः नवनाथ बांदल आहेत. खरं तर ते स्वतः अनेक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत असतात, प्लॉटवर जातात, व्हिजिट करतात आणि फक्त काउंटरपुरती विक्री न करता आपण दिलेली प्रोडक्ट शेतकऱ्याच्या शेतात कशा पद्धतीनं काम करतायत हे देखील ते नेहमी पाहत असतात आणि आम्ही त्यांना नेहमी जमिनीवरचा माणूस असं खरं तर त्यांचं व्यापारी म्हणून उल्लेख करत असतो. नवनाथ दादा, काय सांगाल, हे प्रोडक्ट तुमच्या दुकानासोबतच जिथं जिथं हे मिळत असेल देशभर तिथल्या शेतकऱ्यांनी हे का वापरावं, तुम्ही दुकानदार म्हणून काय सांगसाल?
नमस्कार, मी संग्राम कृषी केंद्र तांद तांदुळवाडी, तालुका माळशेज, जिल्हा solapur. पहिल्यांदा साहेब कसं आहे, इथं ऊसा क्षेत्रभर पवार मळा ह्यांच्यात इथं शे पाचशे एकर ऊस आहे.
हम्म, हम्म.
हे बाळासाहेब पहिल्यांदा माहेर आले आणि नाव म्हणले मला ही ही आमच्या विलाचा क्लासमेट आहे, ही लव्हाळ्यात पूर्ण मला असंच कर, तुला ही प एक पुडा ने, नाही जर तर तू पैसे देऊ नको.
हम्म. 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 हम्म.
पहिल्यांदा ह्यांनी एक एकर आणलं, मारलं, पहिलं एक मारलं ना, आता दुसऱ्यांदा अजून अर्धा एकर आणले.
हम्म. हम्म.
तर ही तात्या त्यांची पन्नास एकर शेती आहे, त्यांच्या सगळ्या आपण इथं ड्रोन शूटिंग केलं तर त्यांना एक शॅम्पल दिला आहे पोरांना पोरांना.
हम्म. हम्म. हम्म.
आणि साहेब असं आहे की ही शेत ही कंपनी स्वाल कंपनी, स्वाल कंपनीने निंबाळकर साहेब आपल्या ह्यासाठी यादव साहेब हे असतील, त्यांनी आपल्या जवळ जवळ पन्नास शेतकऱ्याला डेमो दिले तिथे खाली.
हम्म. हम्म.
ही खाली कंपनी ग्राउंड लेवलला काम करते, ती शेतकरी आमच्या पुण्या मागायतो आम्हाला ही सुविधा द्या म्हणून.
बर बर
तर आपण तात्या आपण ह्या भागात हजारो एकर ऐकले, पण कंपनीला कसं आहे तात्या तक मगाशी काय म्हणले, शेतकऱ्यांनी बघितलं पाहिजे.
बर बर हम्म, हम्म, हम्म.
शेतकऱ्यांनी तर स एक हजार एकराला आपण दिले प्रत्येक शेत. आता साहेब ऊसाचा पट्टा इथून दहा किलोमीटर सगळा पूर्ण ऊस आहे, तर अतिशय चांगला आहे.
हम्म.
टू फोर्टी ही सगळी एकात आले, फक्त शेजारला बाग वगैरे नसावं, शे शेतकऱ्या पूर्ण ओला असावं.
हम्म.
अतिशय कंपनी चांगली आहे.
अ, पुन्हा एकदा हे जे काही अ, स्वाल कंपनीचे त्रिशुक औषध आहे ते ऊस पट्ट्यातल्या शेतकऱ्यांनी वापरायला हरकत नाही. अतिशय चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आहे. जेवढ्या पद्धतीची विविध जातींची जी म्हणून तणं ऊसाच्या शेतामध्ये त्या सगळ्या तणांचा समूळ नायनाट करण्याचं काम हे त्रिशुक करते. त्यामुळे आपली ऊसाची शेती जर तणमुक्त करायची असेल तर निश्चितपणाने तुम्ही स्वाल कंपनीचे हे त्रिशुक औषध वापरू शकता. कॅमेरामन महेश, मी अविनाश, तांदुळवाडी.